नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
घोडविंदेपाडा गावातील पूल पाण्याखाली, गावाशी संपर्क तुटला. कालपासून पडणाऱ्या सततच्या पावसाला वाडा तालुक्यातील अनेक ठिकाणी पाणी साचल्याने काही संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत होऊन अनेक वाहनांची ये जा बंद झाली होती. अनेक घरांमध्ये तसेच दुकानांमध्ये पाणी साचून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या घटना समोर येत आहेत. घोडविंदेपाडा येथील मोरी पाण्याखाली गेली असून अनेक वर्षापासून नागरिकांनी नवीन पुलाची मागणी केली होती. तसा पत्रव्यवहारही प्रशासनाकडे केला होता, परंतु प्रशासन केराची टोपली दाखवते असा आरोप स्थानिकांकडून होत आहे. यावर्षी पावसाच्या पाण्याने पूल बुडाल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. काही तास नागरिकांचा संपर्क तुटला होता. अशा वेळी तात्काळ एखादा रुग्ण दवाखान्यात न्यायचा असल्यास मोठी पंचायत होऊ शकते. स्थानिकांकडून नवीन पूल बांधावा व लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी व समस्या सोडवावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. IndiaNews28साठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे.
ॲम्ब्युलन्स आहे दोन्ही काढले असेल ना त्यांनी तर आहेत.
ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट आहे.
पेशंट आहे ना परत. सिरियस पेशंट आहे.